बोल का?
झालं का रोल? ठीक आहे क्या?
भाऊ, मला सांगा की कैलास गोरंट्याल यांनी का भाजपमध्ये प्रवेश केला?
प्रवेश केला हा तो तर आता मीही तुमच्यासारखाच बघितला, पण यापूर्वी मी सुद्धा माननीय शिंदे साहेबांसोबत गेलो असताना या महाशयाने माझ्याबद्दल काय गरळ ओकली होती याची तुम्हाला पूर्ण कल्पना आहे. त्याने राज्यातल्या आमदारावर पन्नास खोक्याचा आरोप केला, माझ्यावर टोलचा आरोप केला. ठीक आहे, ते आरोप आम्ही सहन केले, त्याला उत्तर काय द्यायचं दिलं. मग आत्ता या महाशयाने किती खोके घेतले? आत्ता पक्ष बदलायचे, काँग्रेस सोडायचे, किती पैसे घेतले माणसाने, किती खोके घेतले, याचंही उत्तर त्यांनी निश्चितपणे जनतेला दिलं पाहिजे. माझ्या मते हा नगरपालिकेमधला घोटाळा लपवण्यासाठी हा ही धडपड सन्माननीय महोदयांची या ठिकाणी चालू आहे. अर्थात ते म्हणतात की आता अर्जुन खोतकर माझ्या घरापर्यंत आले. अरे वा, घरापर्यंत आले म्हणजे काय, आम्ही काय केलं? तुमची बायको सार्वजनिक जीवनामध्ये या ठिकाणी तुम्ही उतरवली, आम्ही नाही उतरवलं. या शहराचं पाच वर्ष नगराध्यक्ष त्या राहिल्या, मग जशा पाच वर्ष राहिल्या तशा टीकाही त्यांच्यावर होतील ना. त्यांनी जे काही केलं ते त्यांना फेडावं लागेल ना. घरातली बायका म्हणजे काय, त्या सार्वजनिक जीवनामध्ये त्या विशिष्ट दर्जा आहे त्यांचा, त्या काय कॉमन मॅन नाही, त्या या शहराच्या माजी अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या शहरामध्ये पाच वर्ष नगराध्यक्ष भूषवलेलं आहे. आणि त्यांच्या कालखंडामध्ये जे काही चुकीचे अनियमितता झाली, जो काही भ्रष्टाचार झाला, त्या संदर्भामध्ये मी एक प्रश्न विचारला तर तुम्हाला पळता होई थोडी आली, रणछोडदास झाले तुम्ही. एका प्रश्नामुळे तुम्ही पळून गेले काँग्रेस सोडून. गेले पस्तीस वर्ष तुम्ही ज्या काँग्रेसमध्ये होता ती एका प्रश्नामुळे तुम्ही या ठिकाणी तुम्ही ती सोडून दिलं आणि आसरा शोधायला तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये गेलात. कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा यांच्या या भ्रष्टाचाराची कल्पना नसेल, म्हणूनच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे. मला असं वाटतं की आता पुढे जरी प्रवेश केला तरी हे लपणार नाही. हे निश्चितपणे ते जेवढे म्हणतात ना की तुमच्या आमच्या माझ्याकडे सात फायली आहेत, माझं आईचं नाव घेऊन ते काहीतरी बोलले. अरे मग माझ्याकडे तुझ्या आई तुझ्या भावाची व्हिडिओ क्लिप आहे ना, तू तुझ्या आईला किती त्रास दिला, तुझ्या घरच्या लोकांनी तुझ्या बायकोने किती त्रास दिला, हे माझ्याकडे आज माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. ज्या दिवशी तू बोलशील त्या दिवशी मी रेकॉर्डिंग बाजूला आणेल. म्हणजे तुझ्याकडे सात फायली आहेत तर मी काय गोट्या खेळतो का? माझ्याकडे फाईल नसतील तुझ्या.
पण मी त्या तुझ्या लेवलचा नाहीये. ज्या पद्धतीनं तू घटिया पद्धतीनं वागतो ना, चिल्लर थिल्लर हे पांचट जोक मारून, तर त्या लेवलचा मी नाही. माझं एक डिग्निटी आहे, माझा एक निश्चितपणे एक दर्जा आहे. तुझ्यासारखा चिल्लर माझा दर्जा या ठिकाणी, याच्यासारखा माझा चिल्लर दर्जा या ठिकाणी नाही. त्यामुळं त्याच्याकडे फायली असेल तर माझ्याकडे पण फायली आहेत. त्याच्या भावाच्या आवाजामध्ये त्याच्या भावाने सांगितलं की किती त्रास दिला माझ्या आईला, मरत्या वेळेस किती त्रास दिलेला आहे. तर ते जर उजागर करायचे तर मग मलाही उजागर करावं लागणार आहे. मी तुम्हाला वाटलं तर आता तुम्हाला कोणाला ऐकायचं असेल तुम्ही ऐकू शकता, माझ्याकडे आहे ते क्लिप आहे, त्याचं आणि माझं संभाषण आहे त्याच्या भावाचं ना माझं, आणि त्या भावाने मला सर्व सांगितलेलं या ठिकाणी आहे. त्यामुळं या ठिकाणी पन्नास खोके म्हणून हिनवलं. तर आता माझा मूळ प्रश्न आहे की या माणसाने गद्दारी काँग्रेसची करत असताना किती खोके घेतलेत याचा खुलासा केला पाहिजे. त्यामुळं मला आपल्याला सांगितलं पाहिजे. ते ईडीचं सांगतात, ईडीचं सांगतात, ठीक आहे ना, सक्षम कोर्ट आहे ना ईडीचं, ते बघतील ना, सक्षम कोर्ट आहे ईडीचं, ते बघल. त्यावर आम्ही निश्चितपणे त्यांना काय उत्तर द्यायचं ते आम्ही देतोय त्या ठिकाणी. पण मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आता हा जनाधार गेलेला नेता आहे आणि त्यामुळं काहीतरी सिंपती मिळवण्यासाठी अशा पद्धतीनं या ठिकाणी हे चालू आहे. प्रेमविवाह फार काळ टिकत नसतो. खरं तर लग्न केलं एकाशी आणि संसार केला दुसऱ्याशी, अशाला काय म्हणतो आपण, तर त्यातला प्रकार आहे, त्यातला प्रकार.
त्यावेळी नावं घेण्यात आली, काय घडलं?
आता जे ज्या कार्यकर्त्याचे नाव घेते ते इथंच आहे बघा, राहुल हिवराळे असेल, आमचं देवावाले असतील, ग्रामीण भागातले किती राजे दहा पंधरा लोकांचे नाव घेतले ग्रामीण भागातले, ते इथंच होते माझ्याकडे.
पंधरा दहा पंधरा.
त्यांचे फोन आले मला की आम्ही इथे, म्हणजे हे कसं आहे, खोटं एकदम खोटा पसरवणारे लोक आहेत. त्यांनी जा बाप दाखवून श्राद्ध कर दाखवते लोक कुठे होते, फोटो दाखवतो याकडे होते का. त्यामुळे खोटे नावं या ठिकाणी घ्यायचे आणि अशा पद्धतीनं कोणाचं चरित्रहरण करायचं हा धंदा त्याचा आहे, ते त्याला जमतंय त्या थर्ड लेवलला, आम्हाला नाही जमत या गोष्टी.
महापौर म्हणून तुम्ही जे एक मिनिट एक मिनिट मग आता तुमचं महापौर त्यांना विचार
शिवसेनेसोबत.
मग त्यांचा आणि आमचा काय प्रश्न आला, संबंध आला? त्यांनी अगोदरच जाहीर करून टाकलं की युती करायची नाही.
महायुती.
आमचा वापर आहे ह्याच आहे. आम्ही शंभर टक्के पहिला शिवसेनेचा भगवा फडकवणार आहे, शिंदे साहेबांच्या कृपेने, बाळासाहेबांच्या कृपेने.
हो, त्यांनी काल प्रवेश करताना शिवसेना ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांना सोबत नेलं होतं. त्यातच काँग्रेसचे काही माजी नगरसेवक तुमच्या पक्षात म्हणजे शिंदे सेनेत येण्यास उत्सुक असल्याचं कळतंय. असे किती माजी नगरसेवक आहेत तुमच्या याच्यामध्ये?
माझ्या पॉईंटमध्ये त्यांचे लोक बघा, अर्धे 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 अर्धी काँग्रेस तर मी माझ्याकडे आणलेलीच आहे.
काँग्रेसचे काही नगरसेवक तुमच्याकडे येत आहेत.
अजून मी काही पत्ते माझ्या हातामध्ये आहेत, जे काल काही त्यांच्याच पक्षातले लोक त्यांच्यासोबत होते, त्यातले लोक तुम्हाला माझ्याकडे दाखवील काही.
त्यातले लोक तुम्हाला माझ्याकडे दाखवील. माझा कोण गेला सांगा तिकडं?
आपले नाही गेले, उद्धव सेनेत गेले.
उद्धव सेनेचे गेले पवार वगैरे कंपनी, पण बाकी नाही गेलं कोणी. आमच्या कोणी गेलं नाही. आमचा सांगतात की तो आलम खान गेला, पण तो आम्ही कधीच काढून टाकला होता, आमच्या पक्षात नव्हतो.
भाऊ, मित्र पक्ष आहे. दोन हजार एकोणतीस ला भाजपचा एकला चलोराचा जो नारा आहे तो कुठेतरी आतापासून सुरुवात होते का?
अरे बघा, Maharashtra मध्ये आपापला पक्ष सर्वांना वाढवायचा अधिकार आहे. तसा तो भारतीय जनता पक्षाला आहे, तसा तो शिवसेना शिंदे गटाला सुद्धा आहे. त्यामुळं ज्याची ताकद आहे तो लढेल. परंतु मला असं वाटत नाही की माननीय शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा ही इतकी जोडी पक्की आहे की हे कोणी काही जरी केलं तरी मला वाटत नाही पुढे काही होईल. आणि त्यातल्यापेक्षा त्यात माननीय अमित शहा या सर्व बाबीवर लक्ष ठेवून आहेत. मला नाही वाटत की ते फार काही यामध्ये पक्षांत अशा पद्धतीनं निवडणुका लढायला लागतील. ठीक आहे, आता मी अनेक लोक पाहिले थप्पीला लागले तिकडे जाऊन.
भाऊ जालना महानगरपालिका
सोसायटी काल त्यांनी एक वक्तव्य केले. सोसायटीच्या निवडणुकीमध्ये पडणाऱ्या व्यक्तीचा काय भाजपला फायदा?
हा, मग एका गावच्या सोसायटीमध्ये ज्याला आम्ही चारही मुंड्या चित केलं त्या माणसाचा फायदा काय होणार आहे? आता तो सांगतो की चौऱ्याहत्तर हजार मतं मी घेतले. अरे माझं चॅलेंज आहे, कैलास गोरंट्याल घेतल्यानंतर सर पुन्हा माझ्यापासून उभा राहा. आणि आता एवढे बघा, एक काँग्रेसचा कमिटेड वोटर आहे या राज्यातला, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, एक काही जरी म्हणलं तरी तो मतदार हा काँग्रेसच्या पार्ल्यामध्ये मत टाकणारा मतदार आहे. त्याने तुमचा थोबाडा पाहून मतदार टाकला नाही, तुमचा पक्ष पाहून मत टाकलेलं आहे. आता उभा राहा, आता डिपॉझिट जप्त होतं मग काय राहिलं? आता कोणतंही चिन्ह घेऊन उभा राहा ना, फक्त काँग्रेस सोडून कोणतं चिन्ह घेऊन उभा राहा, डिपॉझिट जप्त नाही केलं तर माझं नाव बी अजून खोतकर नाही.
भाऊ आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केली तर गोरंट्याल खोतकर एकत्र पाहायला मिळतील.
नाही, त्यांनीच अगोदर जाहीर केलं ना आम्हाला वेगळं लढायचं, आम्हाला वेगळी परवानगी द्या. मी थोडी म्हणलो असं काही अगोदर, पण त्यांची खुमखुमी असेल तर देऊन टाकू त्याची खुमखुमी. आणि एकत्र पक्षाचा प्रश्न कुठे येतो मग असं काही असल्यावर?
ते त्यांचं वैयक्तिक मत होतं, पक्षांचं काय?
नाही, पक्ष बघा, तो आतापर्यंत असंच आहे. काँग्रेसमध्ये होता तरी स्वतःच चालून घ्यायचा, कोणाला काही. आता काँग्रेसवाल्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे, जालन्यातल्या काँग्रेसच्या लोकांनी, पुढाऱ्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे. आता निश्चितपणे आम्हाला काम करायला वाव आहे अशा प्रकारच्या मलाही काँग्रेसवाल्याचे फोन येऊ लागलेले आहेत की साहेब बरं झालं ही घाण गेली, बरं झालं ही पिढ्या गेली, आता आम्हाला आमचा पक्ष वाढवता येईल.
ओके.